ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
मालेगावात सकल भोई समाजाने मराठा आरक्षणासंदर्भात नोंदविल्या हरकती. अप्पर जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर. मालेगाव शहर व तालुक्याच्या सकल भोई समाजाच्या वतीने मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबतच्या हरकती आज मालेगाव अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाचे शिरस्तेदार व्यंकटेश तुपते यांच्यामार्फत सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे सचिव यांना निवेदन सादर करून नोंदविण्यात आल्या. महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला आरक्षण अंतर्गत सगळे सोयरे या धर्तीवर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचा सदरील अध्यादेश त्यानुसार आश्वासित केले आहे. यामुळे ओबीसीमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून आपला हा निर्णय मूळ ओबीसीवर अन्याय करणारा आहे. त्याबरोबर शिंदे समिती ही घटनात्मक नसताना शिंदे समितीच्या शिफारसीवरून कुणबी प्रमाणपत्र देणे हे घटनाबाह्य आहे. त्या संदर्भात सकल भोई समाजाच्या काही हरकती आहेत. यावेळी भोई समाजाचे रामचंद्र काळे, कैलास ढोले, सुरेश शिवदे, नानाजी बोरसे, विकास खेडकर, रवींद्र शिवदे, दिलीप जावरे, बापू मोरे, संतोष वाडेकर, संजय शिवदे, विलास खेडकर, मनोज मोरे, शंकर शिवदे, सोनू मोरे, शिवाजी काळे, रवींद्र भोई, सोनू भोई, मनोज भोई, रामदास शिवदे, सुखलाल शिवदे, महेंद्र शिवदे, बापू शिवदे, हिरामण शिगाणे, भूषण वर्दे आदी उपस्थित होते. हरकत नोंदणी निवेदनात सविस्तर म्हटले आहे की, माननीय मुख्यमंत्री साहेब, ओबीसीमध्ये पहिल्याच साडेतीनशे जाती आहेत. त्या जातींनाच अजून पुरेसे प्रतिनिधित्व मिळालेले नाही. त्यात पुन्हा एक मोठा वर्ग तुम्ही जर ओबीसीमध्ये समाविष्ट करत असाल तर हा मूळ ओबीसीवर अन्याय आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये सामाजिक राजकीय न्यायाची तरतूद आहे. उद्या जर मराठा बांधव कुणबी प्रमाणपत्र घेऊन ओबीसीमध्ये आले तर ओबीसीमधून सरपंच, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य तेच होतील. मग ओबीसी बांधवांना राजकीय न्याय कसा मिळेल? ओबीसी फक्त मतदानापुरतेच शिल्लक राहतील. सगळे सोयरे किंवा सरसकट हा आरक्षणाचा निकष नसून सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास हा आरक्षणाचा निकष आहे. या निकषानुसार मराठा समाज ओबीसी आरक्षणासाठी पात्र होत नाही. तरी देखील आपण जो जी आर काढला आहे तो त्वरित रद्द करावा. घटनेने दिलेले आरक्षण हे सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गासाठी असताना सामाजिकदृष्ट्या मागास नसलेल्या मराठा समाजाला आपण ओबीसीमध्ये घेत आहात, हे आम्हा मूळ ओबीसीवर अन्याय करणारे आहे. म्हणून आपण ओबीसी समाजाचा विचार करून ओबीसीला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण द्यावे ही नम्र विनंती. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
जय भोईराज.
एक भोईराज,
लाख भोईराज, लाख भोईराज, एक भोईराज,
बर. लाख भोईराज,
जय भोईराज.
जय भोईराज. महाराष्ट्र सरकारने जो आरक्षणासंदर्भात नवीन जी आर काढला आहे त्यामध्ये ओबीसी जाती जमातीमध्ये कुणबी समाजाचा समावेश करण्यात आलेला आहे. कुणबी समाजाचा समावेश केल्यामुळे ओबीसींचं आरक्षण जे आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात कपात होणार आहे, घट येणार आहे. राजकीय आरक्षणामध्ये त्यांच्या राजकीय, शैक्षणिक आणि नोकरीच्या आरक्षणामध्ये कपात होण्याची शक्यता आहे. तरी सरकारला आमची विनंती आहे की ओबीसींचं आरक्षण कायम ठेवून कुणबी समाजाला स्वतंत्रपणे आरक्षण द्यावं. आम्ही भोई समाजाच्या मार्फत हीच विनंती सरकारला करतो आहोत.
भोईराज. आज रोजी सर्व मालेगाव तालुका व शहराचे सर्व आमचे भोई समाज बांधव आज जमलेले आहेत. जे आमच्या ओबीसी आरक्षणमधून जो मराठा समाजाला वाटा देण्याचा शासनाने प्रयत्न केला आहे, त्या संदर्भात सर्व समाज बांधव आम्ही आज अपर जिल्हा अधिकारी साहेबांच्या ऑफिसला येऊन हरकती नोंदवण्यासाठी सर्व समाज बांधव जमलेला आहे. जय भोईराज.
भटक्या विमुक्त जाती जमातीचं आरक्षण फार कमी प्रमाणात आहे, तर त्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारे गालबोट न लागता किंवा ते सुरक्षित ठेवण्याचा शासनाने प्रयत्न केला पाहिजे, एवढीच शासनाला माझी नम्र विनंती आहे.
एक भोईराज.
सकल मराठा समाजाला महाराष्ट्र शासनाने जे आरक्षण देऊ केलेलं आहे त्या संदर्भात आम्ही मालेगाव तालुका भोई समाज व शहर या वतीने माननीय उपजिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे निवेदन देण्यासाठी आलो आहोत. शासनाने आमचं एन टी बचं जे आरक्षण आहे ते अबाधित आबा अबाधित ठेवावं या हेतूने आम्ही सर्व समाज या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो आहोत.